मुंबई गोवा महामार्गावरती प्रवाशांच्या सेवेसाठी बांधण्यात आलेल्या प्रवासी पिकअप शेडची दुरावस्था झाल्याचं सध्या दिसून येत आहे. एक दोन वर्षांपूर्वीच या शेड बांधण्यात आल्या. प्रामुख्याने कडक ऊन, जोरदार पाऊस यापासून बचाव होण्यासाठी प्रशासनानं ही सेवा दिली. पण या पिकअप शेड्समध्ये मोठ्या प्रमाणात कचरा असून यात प्लास्टिक बॉटल्स, काचा, फाटलेले कपडे यांचं साम्राज्य आहे. यातील टाईल्स फुटलेल्या असून यामुळे शेडची दुरावस्था झालेली आहे. यामुळे प्रवासी शेडमध्ये बसत नाहीत, तर बऱ्याच शेडमध्ये लाईट मीटर असला तर लाईट नसते. या काळोखात या शेडमध्ये अनैतिक व्यवहार सुरू असतात. महामार्गावरील प्रवासी पिकअप शेड मागील एक दोन वर्षात बांधल्या गेल्या, पण या शेडमधील टाईल्स फोडण्यातही आलेल्या आहेत. त्यामुळे प्रवासी वर्ग त्यामध्ये बसू शकत नाही. महामार्ग प्राधिकरण किंवा ठेकेदार कंपनीने सुद्धा याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. प्रवाशांना योग्य सुविधा देणे हे प्रशासनाचं कर्तव्य आहे, पण महामार्ग ठेकेदार कंपनी याकडे जाणीवपूर्वक सध्या दुर्लक्ष करते.
नमस्कार. आज हायवेला ज्या प्रवासी शेड बांधलेल्या आहेत त्या मुळात चुकीच्याच ठिकाणी बांधलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्या प्रवासी शेडमध्ये आता एक बांधून एक वर्ष झालं नाही तरी तिथल्या स्टाईल फुटलेल्या आहेत, कुठे मोडकळी झालेली आहे आणि त्याप्रमाणे कचऱ्याचं साम्राज्य झालं. त्या ज्या ठेकेदार आहे त्याचंही दुर्लक्ष आहे आणि प्रशासनाचंही दुर्लक्ष आहे. निदान हायवे हायवेला आता साफसफाई जी चालू आहे, पण त्या ठिकाणी त्या शेडमध्ये काही साफसफाई केली जात नाही आणि त्या ठिकाणी गुटख्याची पाकिटं, दारूच्या बाटल्या असं बऱ्याच ठिकाणी कचरा कचरा पडलेला आहे. जसं काही कचरा कुंडीत तिथेच निर्माण झालेली आहे. ज्यावेळी प्रवासी प्रवासी शेड कशासाठी बांधले आहे की उन्हाचा प्रवाशांना उन्हाचा त्रास होऊ नये आणि पावसात बसा बसायला भेट मिळावं म्हणून. पण आज त्या ठिकाणी प्रवासी बसायलाही बघत नाहीत. कारण त्या ठिकाणी जर आता उदाहरण द्यायचं तर पावशी कुमारवाडीतली अक्षरशः ती तुटलेल्या फुटलेल्या लाद्या आहेत, खाली दबलेली आहे. त्याचप्रमाणे ह्याच्या पंदूरला एक शेड बांधलेली आहे, तिथे पण तसंच आहे. आणि हुमणमळ्यामध्ये तर अक्षरशः त्या बॉटलच्या बॉटल पडलेल्या आहेत. त्यामुळे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे आणि ठेक ठेकेदाराचंही दुर्लक्ष आहे. तरी जास्त जर प्रशासनाने लक्ष द्यावं ही विनंती.